तर बघा, काय शासन निर्णय झालेला आहे हा 100 शाळांना भेटी देणे हा उपक्रम राबवण्याबाबत. माननीय मुख्यमंत्री महोदयाच्या अध्यक्षतेखाली दिनांक 13 जानेवारी 2024 रोजी झालेल्या बैठकीतील निर्देशांच्या अनुषंगाने शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या 100% शाळांना भेटी देणे, 100 शाळांना भेटी देणे याकरता माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री नगर विकास विभाग, माननीय उपमुख्यमंत्री वित्त व नियोजन, सर्व माननीय मंत्री व राज्यमंत्री तसेच लोकप्रतिनिधी यांना त्यांच्या मतदारसंघातील किंवा नजीकच्या किमान एका शाळेमध्ये भेट देण्यासाठी कार्यक्रम तयार करण्याबाबत व शाळा सुरू होण्याच्या पहिल्या दिवशी मंत्रिमंडळ सदस्यासह सर्व लोकप्रतिनिधी यांनी शाळांना भेटी देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. हा उपक्रम मुलांची उपस्थिती व शाळेची गुणवत्ता वृद्धिंगत करण्यासाठी राबवण्यात येत आहे. 100 शाळांना भेटी देणे हा उपक्रम पुढीलप्रमाणे राबवण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. शाळेत विद्यार्थ्यांचे स्वागत. माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री नगरविकास विभाग, माननीय उपमुख्यमंत्री वित्त व नियोजन, सर्व मंत्री व राज्यमंत्री, लोकप्रतिनिधी तसेच सर्व अप्पर मुख्य सचिव, प्रधान सचिव यांनी सन 2025-26 या शैक्षणिक वर्षाची सुरुवात होण्याच्या पहिल्या दिवशी त्यांच्या मतदारसंघातील किंवा नजीकच्या किमान एका शाळेमध्ये भेट देऊन सर्व विद्यार्थी स्वागत करावे. या उपक्रमाबाबत संबंधित शिक्षणाधिकारी प्राथमिक, माध्यमिक यांनी नियोजन करावं व त्यासाठी संबंधित जिल्हाधिकाऱ्यांच्या मदतीने सदर कार्यक्रमाची आखणी करण्यात यावी. संबंधित जिल्हाधिकाऱ्यांनी सदर बाबत जिल्ह्याच्या पालक सचिवांना अवगत करून त्याप्रमाणे कारवाईची आखणी करावी. 100 शाळांना भेटी देणे. माननीय मंत्री शालेय शिक्षण ते जिल्हाधिकारी, तहसीलदार, मुख्य कार्यकारी अधिकारी, त्यांच्या अधीनस्थ विविध विभाग प्रमुख, गटविकास अधिकारी, केंद्रप्रमुख तसेच जिल्हा स्तरावरील अन्य शासकीय यंत्रणेत कार्यरत वर्ग 1 व 2चे अधिकारी यांनी जिल्ह्यातील 100 शाळांना भेटी देण्याचं नियोजन करावं. माननीय लोकप्रतिनिधी तसेच शाळा शिक्षण विभागातील सर्व अधिकारी यांनी त्यांच्या कार्यक्षेत्रामध्ये शाळांना भेटी देऊन शाळांमधील कामकाजाचा, शैक्षणिक गुणवत्तेचा तसेच इतर सोयीसुविधेचा आढावा घ्यावा. सदर उपक्रम आनंददायी होण्यासाठी मान्य लोकप्रतिनिधी व उपरोक्त उल्लेखित अधिकाऱ्यांनी 100 शाळांना भेटी द्यावी व विद्यार्थ्यांचे अध्ययनाचे मूल्यमापन करावं. शाळेस भेट देणाऱ्या मान्य लोकप्रतिनिधी तसेच अधिकाऱ्यांनी शाळा व्यवस्थापन समिती तसेच ग्रामपंचायत सदस्य, सरपंच यांची चर्चा करून ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांचा जिल्हा परिषद शाळेत प्रवेश घेण्याकडे कल कसा वाढेल याबाबत आवश्यक उपाययोजना सुचवण्याची विनंती करण्यात येत आहे. शाळेस भेट देत असताना मान्य लोकप्रतिनिधी तसेच सदर अधिकाऱ्यांनी भौतिक सुविधा दर्जा, विद्यार्थ्यांच्या खेळाच्या सुविधेचा दर्जा, शाळेतील पूरक व्यवस्था, शालेय व्यवस्था दर्जा, विद्यार्थ्यांच्या स्वच्छतेची सवयी, शालेय पोषण यासारख्या विविध विषयाबद्दल मार्गदर्शन करावं. शाळेस भेट देणाऱ्या मान्य लोकप्रतिनिधींनी तसेच अधिकाऱ्यांनी धोकादायक बांधकामे, वापराअभावी, पाण्याअभावी बंद असलेले शौचालय सारख्या मूलभूत समस्या आढळून आल्यास संबंधित यंत्रणेत तात्काळ आवश्यक पावले उचलण्याबाबत ठोस सूचना कराव्या. सदर उपक्रम समाज, पालक यांचा शिक्षणाकडे पाहण्याचा दृष्टिकोन सकारात्मक करणे व बालकांचा आत्मविश्वास पूर्व व्यक्त होणे तसेच दर्जेदार शिक्षण संधी उपलब्ध करून देणे यासाठी राबवण्यात येत आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाचा शासन निर्णय झालेला आहे. आपल्याला समजलं असेल, व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.